हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज वातावरण पुन्हा बदललेलं आहे आणि पुन्हा तो पाऊस सुरू झालेला आहे. तर पावसाळा मला खूप आवडतो. तुम्हाला कुठचा ऋतू आवडतो हे कमेंट करून नक्की सांगा. पावसाळ्यामध्ये तर तसं फ्रेश वाटतं, छान वाटतं, परंतु आता इथे गावच्यासारखं काही भिजायला भेटत नाही आहे, त्यामुळे पावसाचा आनंद असंच गॅलरीतून, असंच खिडकीमधून बघायचं. तर असो, आता इथे बघा आज पूर्ण क्लायमेट चेंज झालेलं आहे, थंडगार वातावरण झालं आहे आणि सकाळीच पावसाने सुरुवात केलेली आहे. आता पाऊस म्हटलं की ह्या वातावरणामध्ये बघा काहींना खूप बोरिंग वातावरण वाटतं, करमत नाही किंवा खूप डिस्टर्ब वाटतं, मन उदास होतं. मग अशा वेळेला काय करायचं, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की अशा वातावरणामध्ये नेहमी आपण स्वतःला, घराला पॉझिटिव्ह, आनंदी, प्रसन्न कसं ठेवायचं. तर आता हे इंडोर प्लांट्स मी तुम्हाला मागे दाखवले होते, हे असं आपण घरामध्ये व्यवस्थित लावले तर ते छान असे बघा खूप छान बहरतात. तर त्यांच्याकडे पाहिलं तरी आपल्याला खूप मोठी एनर्जी येते. घरामध्ये असं धूप वगैरे लावा ह्या दिवसांमध्ये. कसं होतं की उदास वाटतं, पुन्हा प्रसन्न असं वाटत नाही. त्यामुळे मग तुम्ही असं देवाचं नामस्मरण करा किंवा पूजा वगैरे, म्हणजे काही तुम्ही सेवा वगैरे, स्वामी सेवा करत असाल तर कालभैरवाष्टक किंवा सारामृत पोथी आहे किंवा 11 माळी स्वामी समर्थ माळ जपा. छान छान वाटतं, प्रसन्न वाटतं आपल्याला घरामध्ये असं धुपाचा स्मेल, अगरबत्ती वगैरे. पुन्हा बघा आता मी धूप असं गॅलरीमध्ये ठेवते, सगळीकडं हवेने छान असं त्याचा सुगंध दरवळतो आणि खूप छान फ्रेश वाटतं. तसेच बघा आपणच आपल्या कामांचं नियोजन करायचं, आपणच स्वतःला छान खुश आनंदी ठेवायचं. त्यासाठी स्वतःचं आपण एक शेड्यूल तयार करायचं आहे. तर आता बघा तुम्हाला माहिती आहे की आता माझं लवकरच रुटीन पहिल्यासारखं चालू होणार आहे, परंतु आता कसं मुलांचं स्कूल अजून चालू झालेलं नाही आहे, सरांचं पण टायमिंग चेंज झालेलं आहे, त्यामुळे थोडं लेट उठते. परंतु तरी माझ्या ज्या सवयी आहेत त्या मी करते. लेट जरी उठली तरी व्यायाम हा करतेच. एकदा सरांचं आवरून दिलं, टिफिन बनवला की मग मी व्यायाम करायला घेते. आता व्यायाम म्हटलं तर बघा, मेडिटेशनचा पण मी एक व्हिडिओ करेलच लवकर, कारण मला बऱ्याच ताईंनी मागे कमेंट केली होती की ताई मेडिटेशन कसं करायचं आम्हाला दाखवा व्हिडिओमध्ये. तर मी एकदा दाखवेलच तुम्हाला. परंतु आता हे सूर्यनमस्कार मी घालून घेतले, 12 किंवा 6 असे सूर्यनमस्कार करते, हे स्ट्रेचिंगचे प्रकार करते. हे केल्याने मला खूप छान वाटतं बॉडीला आणि अगदी रिलॅक्स बॉडी होते, छान वाटतं आपल्याला, फ्रेश वाटतं. तर आता मस्त म्युझिक लावायची बघा टीव्हीला, तुम्ही ब्लूटूथ किंवा तुम्ही हेडफोन असं घालायचं, छान म्युझिक वगैरे लावायची, तुम्हाला आवडेल ते झुंबा करा, कार्डिओ करा किंवा मेडिटेशन करा किंवा सूर्यनमस्कार, स्ट्रेचिंगचे प्रकार करावे. व्यायामाचे प्रकार भरपूर आहेत, परंतु जेव्हा आपल्याला कुठेतरी उदास वाटतं, करमत नाही किंवा अगदी एकटं एकटं वाटतं तर आणि हे पाऊस वगैरे पडतो तर ह्या वातावरणामध्ये सगळ्यांनाच असं होतं, परंतु आपण स्वतःला आणि घराला असं फ्रेश आनंदी ठेवण्याचं काम आपल्याच हातात आहे, त्यामुळे आपण त्याप्रमाणे करायचं आहे रुटीन. तर आता बघा इथे मी मस्त असं म्युझिक वगैरे लावते, गाणी लावते टीव्हीला आणि छान असे मी एक्सरसाइज करते. तर कधी अर्धा तास एक तास होऊन जातो ते देखील कळत नाही. जी इम्पॉर्टंट कामं आहे ती सकाळी सकाळी तुम्ही आवरून घ्या आणि बाकी मग स्वतःला वेळ द्या. जर हाऊसवाईफ होममेकर असाल तर आपल्याला रोजची कामं तीच करायची, तर आपल्यालाच करायची आणि घरातच आहोत. परंतु जर आपण स्वतःसाठी अर्धा तास वेळ काढला, छान स्वतःला फ्रेश ठेवलं तर घर फ्रेश राहील. तर स्वतःबरोबर आपण घराची पण काळजी घ्यायची. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते, वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आज मी तुम्हाला बरेच असे व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहेत बघा. तर हे सगळे व्यायाम पोटावर, आपली जी शरीरामध्ये चरबी साठते ती पोटावर, ब्रेस्टवर किंवा दंडावर, थाईजवर जास्त प्रमाणात असते. तर आपण प्रत्येक व्यायामाचे प्रकार असे जर प्रत्येक बॉडी पार्टवर केले तर तिथली अतिरिक्त चरबी ही हळूहळू वितळून रिड्यूस होते. आणि आपण बघा त्याचबरोबर गरम पाणी घ्यायचे, ग्रीन टी घ्यायची आहे दिवसभरामध्ये आणि आहार व्यवस्थित घ्यायचा. आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार हे खूप छान मला शोल्डर आणि कंबरदुखी, पाठदुखी, आपण दिवसभरामध्ये काम झोकून करतो. तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तर बघा आपण लॅपटॉपवर वगैरे काम केलं किंवा दिवसभरात जरी घरातलं काम केलं तरी झोकून असतो, म्हणजे आपली पाठ, शोल्डर ही असं पेन करायला लागते. मग त्यावेळेला हे म्हणजे एकदम हे व्यायाम केले तर आराम मिळतो. त्यामुळे हे व्यायाम मी करते आणि सवय झाली आहे. आता घरामध्ये फ्रेश ठेवायचं असेल तर बघा कधी कधी पावसाळ्यामध्ये उबट असा वास येतो, खूप असं म्हणजे फ्रेश वाटतच नाही आपल्याला, असं होतं बऱ्याचदा. मग अशा वेळेला काय करायचं, कापूरदाणी लावायची, धूप आणि जो भीमसेन कापूर मिळतो ना बघा, तर तो आपल्याला असं बारीक करून ती पावडर टाकायची. हवं तर त्यामध्ये तुम्ही तमालपत्रसुद्धा एखादं जाळू शकता, छान पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये. आणि असं मी ऐकलेलं आहे स्वामी सेवेमध्ये तमालपत्राचं थोडासा चुरा करून कापूर याच्यामध्ये जाळला ना की छान पॉझिटिव्ह राहतं घर पण आणि प्रसन्न वाटतं. तर असं आहे. आता बघा ह्या वातावरणामध्ये काही ना काही आपण घरामध्ये सुचवायचं, म्हणजे निवांत बसण्यापेक्षा. तर मग आता मी असं एक एक ड्रॉवर असं साफ करायला काढते. तर मुलांना बघा बऱ्याचदा काय होतं, हे खोकं चांगलं आहे किंवा हे छान आहे, ती बॉटल चांगली आहे, असं काही ना काही ठेवायची सवय असते. त्याचं काहीच नसतं पण असंच ते ठेवत असतात. आणि त्यांनाच काय, तर मला पण अशी सवय होती, म्हणजे मोबाईलचं वगैरे असं कवर किंवा एखादा बॉक्स छान वाटला की तो असं जपून ठेवायचा आणि कालांतराने मग उपयोगी पडतोच, परंतु ठेवायची मला पण सवय होती. तर अशीच मुलांना पण आहे, तर असं काही ना काही ठेवत असतात. मग ते एखाद दिवशी असंच मला रिकामा वेळ असला की मी ते शॉर्ट आउट करते आणि मग सगळे ड्रॉवर वगैरे आवरत असते. तर मग आता काल एक बाथरूम पूर्ण डीप क्लिनिंग केलं आहे, मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे की क्षारचे डाग पाण्यामध्ये बघा, आता पाण्यामध्ये भरपूर क्षार असतात, ते क्षारचे डाग थरावर थर बसून असं खूप म्हणजे पिवळसर दिसायला लागतं. आता बघा पाण्याचे प्रॉब्लेम सगळीकडेच असतात, तर पाण्यामध्ये क्षार भरपूर आहे, तर बघा हे सुद्धा ब्लॉक होतात, ही जाळी वगैरे सगळं ब्लॉक होतं. आणि आता हा नवीन नळ बसवला आहे, परंतु तो खोलायचा कसा, तर मग मी असंच यूट्यूबवर सर्च करून मी तो खोललेला आहे. तर प्रत्येक वेळेला प्लंबरवाला बोलवायचं, काय होतं पाणी गेलं की मग ते क्षार एकदम येतात आणि ते जाळीमध्ये बसतात आणि पाणी मग खूप बारीक येतं नळाला. त्यामुळे मग मी प्रत्येक वेळेला प्लंबरवाल्याला सांगायचं किंवा तिथे कंप्लेंट देण्यापेक्षा मी सरांना म्हटलं एक पक्कडच घेऊन या, मग मी घरच्या घरी बघते. तर मी यूट्यूबवर सर्च करून तो नळ ओपन केलेला आहे. तर बघा असा जर नळ तुमच्याकडे असेल तर हे पुढच्या साईडला आहे ना पकडेने ॲडजस्ट करायची पक्कड आणायची हार्डवेअरमधनं आणि ती पकडेने लगेच हे पुढचा भाग असा निघतोय बघा तो जाळीचा, आणि तो काढायचा, त्याच्यात क्षार बसलेले असतात ते काढायचे आणि पुन्हा बसवायचं. तर असा हा नळ खोलायचा आहे, तुम्हाला माहीतच असेल किंवा नसेल माहिती तर अशा पद्धतीने बघा ही ॲडजस्ट करायची पक्कड आहे आणि ही हार्डवेअरच्या दुकानातून आणली आहे सरांनी. तर मग मी आता ते ॲडजस्ट करून ते पुढचा भाग मी खोलून काढला, त्यातले क्षार धुवून वगैरे काढले, ती जाळी वगैरे स्वच्छ करून पुन्हा बसवलेली आहे. तर असं काही ना काही चालू असतं आणि आपण गृहिणींनी असं जर काही ना काही कामांचं नियोजन करून अशी कामं सुचवली तर एक्स्ट्राची कामं भरपूर सारी होतात. तर मागे ते प्लंबरवाले काका आले तर त्यांनासुद्धा माहिती नव्हतं तो नळ कसा खोलायचा, कारण हे ॲडव्हान्स असं एक एक वेगवेगळं येत असतं नवीन. तर मग आता हा नळ ॲडजस्ट करायचा आहे, सगळीकडे आपण फिरवू शकतो बघा, किचन ओट्यावर इकडे तिकडे असं फिरवू शकतो. तर मी ते साफ केला आणि त्याचं पाणी आता खूप चांगलं प्रेशरमध्ये येतं आहे.
तर आता त्यानंतर बघा ह्या बकेट मी याच्यामध्ये ते लिक्विड घातलं होतं. म्हणजे असं एक एक मी आज एक बाथरूम केलं, उद्या दुसऱ्या बाथरूमची डीप क्लिनिंग, 2 बाथरूम आहेत त्यामुळे मग वेळ जातो. आता रोजचं आपण कपडे आंघोळ केल्यानंतर बाथरूम धुणं होतंच, परंतु काय होतं एवढं डीप क्लिनिंग म्हटलं तर असं नियोजन जर केलं तर आठवड्याभरातून जर केलं तर घर पूर्ण स्वच्छ साफ सूप राहतं, प्रसन्न वाटतं. आणि आपलं बघा एखादं जर आपण जास्तीचं काम केलं तर आपल्या मनाला किती समाधान मिळतं. मग असं हे कामांचं आपण गृहिणींनी नियोजन करायचं. तर मी असंच मग वेळ घालवते माझ्या कामामध्ये आणि खूप छान असं बिझी होऊन गेलं ना की आपण आपल्यामध्येच राहतो आणि मन आपलं फ्रेश आनंदी राहतं. कुठलंही एखादं काम एक्स्ट्राचं केलं ना तर मनाला खूप आनंद मिळतो, समाधान मिळतं. तर आता हे बकेट वगैरे बघा, आता हा स्टूल जवळजवळ माझ्या 10 ते 12 वर्षाचा स्टूल आहे बघा, बसायचा म्हणजे आंघोळीचा, पण एवढा तो नव्या खट दिसतोय ना. तर मी असं हे डीप क्लिनिंग आठवड्याभरातून महिन्यातून मी करत असते. आणि हे क्षारचे वगैरे खूप डाग पडलेले असतात बाथरूमला, मिररला, बेसिंग वगैरे हे सगळं मी स्क्रबरने घासते. आता त्यासोबत बघा नंतर मुलांसोबत सुद्धा तुम्ही असा वेळ घालवायचा, त्यांच्याबरोबर इंडोर गेम खेळायचे, उनो किंवा कॅरम, चेस, भरपूर सारे इंडोर गेम आहेत. आम्ही तर बघा लहान होतो त्यावेळेला पूर्वी आटचलस वगैरे खेळायचो. काचांचा एक खेळ असायचा, तो पण काचा अशा रिंगणामध्ये लावून सर्कलमध्ये असं ते गेम खेळायचं. तर आता मी मुलांसोबत असा वेळ घालवते आणि कसा दिवस जातो ते देखील कळत नाही. तर बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की करमत नाही, उदास वाटतं, नैराश्य येतं. मग असं रिकामं बसलं तर डोक्यामध्ये नको ते विचार येतात, निगेटिव्ह विचार, आणि आपण त्याच्यातच गुरफटत जातो आणि नंतर मग आपण कुठेतरी डिस्टर्ब होतो आणि मग कोणत्याच काम करायला आपल्याला उत्साह राहत नाही आणि चिडचिड होते आणि मग उगाचच आपण एकाचा राग दुसऱ्यावर काढत बसतो. मग त्यापेक्षा आपणच आपल्या मनाला समजवायचं, आपणच पॉझिटिव्ह राहायचं, मुलांमध्ये वेळ घालवा. हवं तर तुम्ही एखादी छानशी रेसिपी बनवा, छान पुस्तक वाचा, पाहिजे ते शिका, भरपूर काही शिकण्याजोगं असतं. एखादं डान्सची आवड असेल तर म्युझिक लावून डान्स करा, रील्स बनवा, भरपूर कामं असतात बघा, परंतु आपण काही प्रॅक्टिकली करत नाही आणि प्रत्येक गोष्टीचा कंटाळा करत असतो. तर कंटाळा हा आपल्या लेडीजला अशामुळेच येतो की स्थूलपणा वाढतो बॉडीमध्ये, वजन वाढतं, त्यामुळे आपल्याला कंटाळा येत असतो. तर असं रुटीन ठेवा प्रत्येक गृहिणीने. बघा बिलकुल तुम्हाला म्हणजे वेळ देखील पुरणार नाही, असा दिवस तुमचा पटकन जाईन कामामध्ये. आणि आपण आपल्या फॅमिलीत आपण स्वतःमध्ये आनंदी असलो, स्वतःवर प्रेम केलं तर आपल्याला सगळं छान वाटायला लागतं, पॉझिटिव्ह राहायला लागतो. मेन म्हणजे कुठलीही गोष्ट असू द्या, निगेटिव्ह जरी घडलं तरी त्याच्यातून पॉझिटिव्ह घ्यायचं आणि पॉझिटिव्हच राहा. प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत. तर आता बघा इथे माझं क्लिनिंग चालू. तर मी आता मुलांसोबत जरा थोडंसं उनो वगैरे गेम खेळली, त्यानंतर थोड्या वेळ TV बघितला, त्यांच्यासोबत वेळ घालवला. ते म्हणतात आई तू वेळच देत नाही किंवा तुझं सारखं काही ना काही कामं चालू असतात, चल ना आपण उनो खेळूया, म्हणून त्यांच्यासोबत जरा वेळ घालवला. आता त्यानंतर बघा किती वेळ लागतो हे स्क्रबरने साफ करायला. आता बरेच जण म्हणतात हे लिक्विड वापरा, ते लिक्विड वापरा, कशाला लागतं हो ते लिक्विड. आता आपण बघा म्हणजे सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही लिक्विड आणायचं, महागातले डीमार्टमधून किंवा शॉपमधून लिक्विड किंवा वेगवेगळं काही ना काही प्रॉडक्ट आणायचं, तर हे सगळ्यांना पॉसिबल होत नाही. तर बघा आता पहिले आपण गरिबीत दिवस काढलेले असतात, त्यामुळे ती सवय लागून गेलेली आहे. तर मी कुठलंच लिक्विड असं वापरत नाही. साधं मी आपला बघा कपडे वॉश करण्याचा जो साबण आहे रिन साबण, त्याने हे स्क्रबर तारेच्या घासणीला तो साबण घ्यायचा आणि नळ वगैरे हे बेसिंग साफ करते. तर असं मी कुठलंच लिक्विड वापरत नाही, अगदी छान नव्यासारखे नळ वगैरे चमकतात. जर हे वेळच्या वेळेवर आपण जर साफ केलं, रोजचं तर असतंच, एखादा हात मारायला किती वेळ लागतो, तर हे असं जर रोजच्या रोज फिरवलं तरी आपलं बेसिंग वगैरे छान राहतं. आणि डीप क्लिनिंग आठवड्यातून महिनाभरातून जर तुम्ही वर्किंग वुमन्स असाल, एखादा दिवस काढून डीप क्लिनिंग केलं तर छान राहतं आपलं बाथरूम. काही काही बाथरूम बघतो आपण तर पाय ठेवायलासुद्धा काहींच्या बाथरूममध्ये जागा नसते, एवढं पिवळसर असतं, त्या जाळीवर एवढं ते केस वगैरे, एवढे शॅम्पूचे पाऊच वगैरे देखील असतात. तर असं नका करू, तुम्ही स्वतःला जसं छान ठेवता तसं घराला पण छान ठेवण्याचा प्रयत्न करा, छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर आता बघा हे टाईल्स वगैरे मी हे आज पूर्ण डीप क्लिनिंग करते. काल एका बाथरूमची केली, आज दुसरं बाथरूम. आता हे मुलांचं बाथरूम, इकडेच मोस्टली आम्ही आंघोळ करतो, कारण इथे गिझर वगैरे बसवलेलं आहे आणि त्यामुळे मग कसं की हे टाईल्स वगैरे बघा मी असं आठवड्यातून डीप क्लिनिंग करत असते. आणि हे बेसिंग आता सतत बघा, हे बेसिंग आपण वरतून साफ करतो, परंतु हे खालून तसंच असतं आणि एवढं पिवळसर, एवढे चिकट डाग होतात ना, आपोआपच होतात तर धुळीने वगैरे, तर ते पण आपण असं क्लीन करायचं, म्हणजे छान राहतात वस्तू पण छान राहतात आणि लाँग लास्टिंग जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला सर्व्हिसिंग आहे. तुम्ही असं जसं स्वतःला छान ठेवतो आपण, पार्लरमध्ये जातो, छान स्वतःचं आपण पॅम्परिंग करतो, स्वतःला पॅम्पर करतो, तसंच आपण असं घराचीसुद्धा काळजी घ्यायची. प्रत्येक तुम्ही एक प्रत्येक कामाचं नियोजन करा. आज क्लिनिंग हॉल केला तर उद्या तुम्ही किचनचं काढा, परवा तुम्ही जर होममेकर हाऊसवाईफ असेल तर असं एक एक दिवस केलं तर छान वाटतं. मग अचानक पाहुणे येऊ द्या किंवा तुमची सणसुदी येऊ द्या, तुमची कामं एकदम सोपी होऊन जातात. आणि आपल्याला नेहमी असं फ्रेश चांगलं बघायला कोणाला आवडत नाही, त्यामुळे असं तुम्ही चालता चालता हात फिरवू शकता बघा. तर कशाला पाहिजे लिक्विड वगैरे, सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही, सगळ्यांचीच परिस्थिती तशी नसते लिक्विड वगैरे आणण्यासारखी. तर काहींचं तर बघा दोन वेळचं जेवण मिळण्याची सुद्धा मुश्किलता असते, तर ते कुठून आणणार भारीतलं लिक्विड वगैरे. तर असं सुद्धा तुम्ही साध्या पद्धतीने सुद्धा साफ डीप क्लिनिंग करू शकता. तर आता मी असं स्क्रबरला साबण घेतला, सगळे नळ वगैरे क्लीन केलेत बघा, अगदी नव्यासारखे चमकतात. टाईल्स वगैरे सगळं स्क्रबरने घासून घेतलं आणि इथे स्प्रे म्हणजे पाणी असं उडवलं तरी लगेच ते धुवून स्वच्छ होतं आणि अगदी छान चमकतं. तर आता हे नळ वगैरे सगळे मी डीप क्लिनिंग करून घेते. तर हे आपण जो आंघोळीचा स्टूल वगैरे असतो तो पण असा आठवड्यातून तुम्ही साफ करत जा.
किंवा असं आठवड्यातून तुम्ही डीप क्लिनिंग केली तर छान असं बाथरूम पण छान चकाचक राहतं, अगदी नव्यासारखं चमकतं, छान फ्रेश वाटतं, आपल्याला आंघोळ करायलासुद्धा फ्रेश वाटतं. तर हे असं माझं बघा रुटीन असतं. आणि आता होममेकर हाऊसवाईफ म्हटलं तर तीच कामं असतात, परंतु आपण जर असं नियोजन केलं प्रत्येक कामाचं तर सगळं घर छान साफसूफ छान साफसुथरं राहतं आणि दिसायलाही छान दिसतं. आता हा स्टूल बघा, इथे खाली बसायचं तर बऱ्याच वेळेला बघा हा पिवळसर होतो, क्षारचे डाग असतात किंवा अगदी गुळगुळीत होतात बघा. पण हे जर तुम्ही असं आठवड्यातून डीप क्लिनिंग केली तर किती छान अगदी नव्यासारखे चमकतात. फार वेळ लागत नाही, अर्धा तास पाऊण तास काढला तर सगळं डीप क्लिनिंग होऊन जातं बघा. आता रोजच्या रोज मी असं ब्रशने वगैरे टाईल्स वगैरे हे सगळं खालचं फरशा वगैरे फ्लोअर मी साफ करते, परंतु हे ज्या वरच्या टाईल्स आहे हे अशा आठवड्याभरातून महिनाभरातून 15 दिवसातून असं जसा वेळ मिळेल तसं एक दिवस मी काढून असं डीप क्लिनिंग करते, म्हणजे छान वाटतं, चमकतं पण. आता बघा तुम्ही किती चमकायला लागले. तर पूर्ण टाईल्स मी वरतून स्क्रबरने घासल्यात, एक ग्लास पण त्याच्यावर सगळं ते ब्रश वगैरे मी ठेवायचं, मग वगैरे ब्रश वगैरे ठेवून घेतलं, शॅम्पूची बॉटल वगैरे, आणि छान फ्रेश वाटतं. तर अशा पद्धतीने मी साफ करत असते. कुठलंही लिक्विड न वापरता मी असं स्वच्छ करते, अगदी छान नव्यासारखं चमकतं. आता ही जाळीसुद्धा असते बघा, तर ही किती स्वच्छ निघाली आहे बघा. तर यावर तुम्ही साधं जरी हार्पिक टाकलं ना तरी ती क्लीन निघतं स्क्रबरने घासल्यानंतर किंवा ब्रशने घासल्यानंतर. तर असं टॉयलेटचा ब्रश वगैरे टॉयलेट रोजचं मी तर साफ वगैरे करतेच, परंतु ही डीप क्लिनिंग केल्यानंतर आपलं बाथरूम खूप छान चकाचक राहतं आणि कोणीही पाहुणे वगैरे आले तर आपल्याला गिल्ट असं होत नाही, एवढं छान दिसतं. तर बघा मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कुठलंही लिक्विड न वापरता मी असं बाथरूम सगळं चकाचक असं साफ केलेलं आहे. तर आता ह्या ग्लास ह्या पण खूप धुळीने धूळ बसते आणि खूप काळसर, अक्षरशः बाथरूममध्ये काही वेळेला अंधार पडतो. तर मग तुम्ही असं बघा ह्या ग्लास तर काही लेडीज तर बघतसुद्धा नाही याच्याकडे, पण वर्षानुवर्ष अशा जाळी पूर्ण असा चिकट थर साठलेला असतो, तर खूप अंधार पडतो बाथरूममध्ये. पण हे असं जर तुम्ही डीप क्लिनिंग केली तर त्या ग्लास पण अशा बघा कॉटनच्या फडक्याने जपून पुसायच्या, कारण कापू शकतं. तर अशा पद्धतीने बघा मी सगळे पुसून घेतलेले आहेत. कॉटनचा फडका घेतला आणि पूर्ण क्लीन केलं, कसलंही लिक्विड वापरलं नाही, अगदी फक्त ओला केला आहे आणि त्या ग्लास पुसून घेतलेल्या आहेत. तर असं हे महिनाभरातून मी पुसते. रोज तर वेळ मिळत नाही कारण भरपूर कामं असतात घरामध्ये, पण आपण जर असं कामांचं नियोजन केलं तर प्रत्येक जर आता wardrobe, bathroom, bedroom, hall cleaning, पुन्हा आपण देवघर, किचन क्लिनिंग असं जर प्रत्येक वेळेला आपण नियोजननुसार केलं ना तर सगळं घर आपलं साफसूफ आणि छान राहतं. तर आता बघा हे रोजचा असा हा प्लॅस्टिकचा ब्रश आहे ना, हा खूप छान आहे, म्हणजे याने खूप छान निघतं, ब्रशची गरज पण पडत नाही आणि लिक्विडची गरज पडत नाही. मी फक्त पाणी ओतून बघा रोजच्या रोज असं साफ करते आणि जे फिनेल मी फरशीला वापरते त्याचेच मी 2-3 थेंब टाकते आणि बाथरूम क्लीन करते. खूप छान स्मेल पण येतो, फ्रेश वाटतं. आणि असं वायफरने पाणी काढायचं म्हणजे लगेच ते सुकून जातं आणि क्लीन होते फरशी खालचीसुद्धा. तर बघा माझं बाथरूम पूर्ण डीप क्लिनिंग झालेलं आहे. अशा छोट्या छोट्या मी तुम्हाला ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा, तर बघा छान वाटेल. आता बेसिंग वगैरे, हँडवॉशची बॉटल, मग असतो आंघोळीचा, ह्या छोट्या छोट्या वस्तू जर आपण चालता चालता साफ केल्या तर सगळं क्लीन होऊन राहतं आणि बघा दिसायलाही छान दिसतं. आता बघा हे सगळं टॉयलेट वगैरे सगळं मी साफ केलं आहे, टाईल्स वगैरे धुतल्या आणि असं बकेट आणि हे साफ करून ठेवते. एक ड्रम छोटासा भरून ठेवते, कधी अचानक पाणी गेलं तर मुलांना तेवढंच वापरायला बरं पडतं, म्हणून मी एखादा बकेट किंवा मग ड्रम भरून ठेवत असते. त्यानंतर आता पाऊस येतो म्हटल्यावर तर कांदा भजी, बटाटा भजी, बटाटवडा याची तर आठवण होतेच आणि ते झालंच पाहिजे. तर आता सीझननुसार तर मग आता बघा छान पाऊस पडतोय बाहेर, तर मग आता सर पण लवकर आलेले आहेत, तर मी सगळं आवरलं आणि त्यानंतर मग इथे मी बटाटा भजी करायला घेतले. तर तब्बल बघा आता जवळजवळ 2 महिने झाले असेल भजी बनवले नव्हते मी. तर मुलं बोलली आई पाऊस पडतोय आणि असं काहीतरी खावं वाटतंय. तर मग आता सर पण आलेले आहेत, तर ते फ्रेश होत आहेत. तर इथे वाजलेले आहेत संध्याकाळचे 6 आणि बघा मी असं मस्त बटाटा भजी बनवलेले आहे. तर आज बटाटा भजीची पार्टी करणार आहोत, तर या तुम्ही पण खायला. तर असं पाऊस म्हटलं की मग भजी आणि वडापावची आठवण होतेच, तर मग मी असं घरी बनवून देते. आता ही बटाटा भजी सगळ्यांच्याच आवडती. तर याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं, 1 चमचा, छान कुरकुरीत होतात आणि तेलकट पण होत नाही. तर आता सर आले, फ्रेश झाले ते आणि मुलांनी पण इथे बटाटा भजी खायला घेतले. तर आता मग आम्ही सगळे बसलेलो आहोत, तर या तुम्ही पण खायला. आता ही बटाटा भजी बघा बाहेर घ्यायचं म्हटलं तर 5 ते 6 भजी 30 ते 35 रुपयाला प्लेट मिळते. तर हे घरी बनवलं तर आपण मनसोक्त खातो आणि एक एन्जॉय म्हणून फॅमिलीसोबत असं पार्टीही आपली होते. तर आता मस्त बटाटा भजी खाल्ले. त्यानंतर बघा असं खाल्ल्यानंतर लगेच त्याची पण काळजी घ्यायची असते. म्हणजे आता इथे मी ग्रीन टी बनवली, तर आता सरांसाठी आणि माझ्यासाठी मी ग्रीन टी बनवली. ग्रीन टी घेतो आणि त्यानंतर मग मी रात्रीचं जेवण बनवणार आहे. तसेच आज जेवणात काय आहे हे तुम्हाला पुढे कळेलच. तर असं हे आपण गृहिणींनी स्वतःला घराला आनंदी प्रसन्न ठेवण्यासाठी असं रुटीन ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून सगळे आनंदी राहतील, छान पॉझिटिव्ह राहा. आणि बघा आता इथे मी ग्रीन टी वगैरे घेतलं आणि आज स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे, त्यामुळे थोडासा इथे गावठी तुपातला शिरा बनवते. तर असं मी असं म्हणजे रोजच नैवेद्य दाखवलेला चांगला स्वामींना, परंतु सकाळी काय होतं की सर लवकर जातात, मुलं स्कूलला जातील, म्हणजे आता सुट्टी त्यामुळे मी एकटीच असते आणि मग आम्ही मोस्टली संध्याकाळचाच नैवेद्य वगैरे दाखवतो. तर शक्यतो गुरुवार, सोमवार, शनिवारचं नैवेद्य असं दाखवत जा देवाला. आणि असं स्वामींसाठी आज मी छान गोडाचा शिरा बनवला आहे, डाळ भात आणि मेथीची भाजी असणार आहे आजच्या जेवणामध्ये. तर आता भजी वगैरे खाल्ली होती त्यामुळे भूक अशी फारशी नाही, परंतु आता नैवेद्य दाखवायचं आहे स्वामींना, म्हणून मी इथे सगळं जेवण बनवलेलं आहे. आणि लवकरच जेवण असतं, त्यामुळे कसं मग नंतर जरी काही खाण्यात आलं तर मग असं फॅट कटर ड्रिंक किंवा ग्रीन टी, गरम पाणी असं आम्ही घेत असतो, त्यामुळे सगळं इक्वल होऊन जातं. आणि व्यायाम पण असतोच, त्यामुळे मग फार काही वाटत नाही. आता वजन वाढत नाही, तो प्लस पॉईंट आहे. तर मी रोज व्यायाम करते, जरी खाण्यात आलं तरी असं गरम पाणी, ग्रीन टी, सॅलड ज्यूस असं काही ना काही मी घेते, त्यामुळे माझं वजन वाढलेलं नाही आहे, परंतु कमीही होत नाही. अजून 2 किलो कमी करायचं आहे, पण ते काही होत नाही आहे लवकर. आणि आता हे असं मुलांसाठी काही ना काही बनवणं येतंच. सणसुदी असते किंवा कोणी ना कोणी काही गेस्ट वगैरे आले किंवा मुलांसाठी असं काही बनवण्यात आलं तर मग ते खाण्यामध्ये येतंच, परंतु खाल्लं तरी क्वांटिटीमध्ये खात असते. गोड फारसं आवडत नाही आणि मी फक्त असं उपवास किंवा काही असेल, स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल तरच गोडाचा शिरा किंवा शेवयाची खीर बनवत असते आणि ती पण असं क्वांटिटीमध्येच खाणं असतं, त्यामुळे वजन वाढत नाही. तर असंही तुम्ही करू शकता की जरी काही खाल्लं तरी तुम्ही वेळच्या वेळेवर ग्रीन टी, गरम पाणी, फॅट कटर ड्रिंक असं तुम्ही घ्या, व्यायाम करा, छान वाटेल, तुमचं वजनही देखील मेंटेन राहील. आता इथे बघा मी मेथीची भाजी थोडी होती ती केलेली आहे, डाळ भात केला आहे आणि गोडाचा शिरा. तर आता स्वामींना नैवेद्य दाखवून घेते आणि मग आम्ही जेवायला बसतो. तर आता सगळं आवरता आवरता बघा इथे आज 8:45 झालेले आहेत. त्यानंतर मग भाज्या वगैरे पण क्लीन केलेल्या आहेत. तर असं रुटीन ठेवा तुम्ही. आणि क्लिनिंगच्यासुद्धा मी काही टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या पण वेळच्या वेळेवर तुम्ही असं जर क्लिनिंग केलं तर तुमची सगळी कामं सोपी होतील आणि नेहमी तुम्ही आणि घर प्रसन्न आनंदी राहील. तर असं पॉझिटिव्ह राहा, काही होत नाही. स्वामी नेहमी पाठीशी असतात आपल्या, तर त्यामुळे फक्त तुम्ही निश्चिंत राहा. तर आता इथे पाण्याचं मंडल करायचं आणि त्यानंतर मग असं 3 वेळा पाणी फिरवून ताटाभोवती नैवेद्य दाखवायचं.
आणि जसं आपण
आपण स्वतःला जेवायला घेतो तसं ताट आपण स्वामींना दाखवायचं आहे. स्वामी नेहमी पाठीशी राहतात, आपलं संरक्षण करतात, त्या घरामध्ये कसलीही कमी पडत नाही. तर असं तुम्ही नियोजन करा, कधीच तुम्हाला उदास नैराश्य येणार नाही. अशा आवडत्या गोष्टी करा तुम्ही, फॅमिलीसोबत वेळ घालवा आणि नेहमी फॅमिलीसोबत आनंदी राहा. तर आता मी माझा व्लॉग इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.